सहज सेवा फाऊंडेशन आयोजित स्लो सायकल स्पर्धा उत्साहात संपन्न. सहज सेवा फाउंडेशनच्या आगळ्यावेगळ्या उपक्रमात लहान मोठ्या सायकलस्वारांनी लुटला मनमुराद आनंद. खोपोली. सहज सेवा फाऊंडेशन सातत्याने सेवाभावी उपक्रम राबवित असते. यातील एक आगळावेगळा उपक्रम म्हणजे स्लो सायकल स्पर्धा, सावकाश सायकल चालविणे स्पर्धा. दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी खोपोली येथील पंत मोरेश्वर पाटणकर क्रीडांगणावर उत्साहात पार पडली. सदर स्पर्धा दोन वयोगटात घेण्यात आली. पहिला गट पंधरा वर्षांखालील स्पर्धकांचा, तर दुसरा पंधरा वर्षांवरील म्हणजेच खुला वयोगट. विशेष म्हणजे लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. या स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्वांना संस्थेतर्फे सहभाग प्रमाणपत्र, तसेच प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले. पंधरा वर्षांखालील वयोगटात प्रथम क्रमांक देवर्ष गुरव, द्वितीय क्रमांक आरुष साळुंखे तर तृतीय क्रमांक निहारिका जांभळे हिने पटकावला. तसेच खुल्या वयोगटामध्ये प्रथम क्रमांक कुमार देव बांद्रे, द्वितीय क्रमांक श्री युवराज साळुंखे तर तृतीय क्रमांक श्री संदीप दुबे यांनी पटकावला. सदर स्पर्धेचे सूत्रसंचालन तुषार धुमाळ यांनी केले, तर सहभागी झालेल्या स्पर्धकांना सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, प्रकल्प प्रमुख कीर्ती ओसवाल, नारायण खेडकर, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर, सहज सेवा महिला अध्यक्षा नीलम पाटील, तालुका प्रमुख मोहन केदार, मीनल गायकर, मार्गदर्शक राजेंद्र फक्के, देवेश राठोड, वेदा साखरे, भास्कर लांडगे, मेघा वाडकर, विनोद राजपूत, आदित्य वळवणकर, माधवी दर्गे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पंच म्हणून नारायण खेडकर सर यांनी काम पाहिले. आयुष्याच्या धावपळीत पुढे जाण्यासाठी नेहमीच धडपड सुरू असते, परंतु शांत डोक्याने व कल्पकतेने मागे राहूनही यशस्वी होता येते. हा संदेश जणू स्लो सायकलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन प्रकल्प प्रमुख कीर्ती ओसवाल यांनी केले आहे.